अ, सर्वांना माझा नमस्कार. अ, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर Nilesh Galwade Malkapur. आमचे काही पेशंट आहेत, अ, त्यांना धन्वंतरीचे न्यूट्रॉपचे आयुर्वेदिक प्रोडक्ट दिलेले आहेत. त्याचे रिझल्ट जाणून घेऊया आपण. अ, जास्तीत जास्त त्यांना पंधरा दिवस झालेले चालू होऊन ते प्रोडक्ट आणि त्यांचा जे काही मेनली प्रॉब्लेम होते ते कसे कव्हर झालेले आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, आजीबाई तो नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा पुढे.
आमचं पूर्ण नाव कमलाबाई नीलकंठ मेसराम कारगाव.
बरं, तुम्हाला काय त्रास होता तब्येतीचा?
मला काही पुष्कळ वीस वर्ष झाले मला त्रास आहे अंगाची आग न मुंग्या.
बरं.
आणि आता हे पायता पायता टोंगरे लचकले जसे समजा उठणंच नव्हतं होत, जड झालं होतं.
बर बर.
तर या म्हणून ह्या गोळ्या खाऊन पाय म्हणे.
हां, म्हणजे हे कोण आहेत आपले?
म्हणजे माझा मुलगा आहे मोठा, त्यांना बी टोंगऱ्याचाच प्रॉब्लेम होता.
बरं, त्यांना काय प्रॉब्लेम होता? हा.
संडासकडे बसता नाही आहे, जेवायला बसता नाही आहे आणि त्या आणि चालताना त्रास होय, पण तो जेवणही नव्हता धड करत ना काही नाही.
बर, चाल चालताना त्रास व्हायचा. अच्छा, बर.
तर आता त्या गोळ्या खाल्लं तर थोडासा साधीच लागते तब्येत.
बर बर खाली बसता येत नव्हतं त्यांना अगोदर आहे ना?
हो, नाही बसता येत आता, असं लंबे पाय केले संडासकडे नाही बसता येत.
बर, असं असं असं. बरं, मग हा त्यांचा प्रॉब्लेम किती दिवसापासून आहे त्यांना?
आवाज पाच सात महिने झाले असतील आहे.
असं, बर.
तर आता त्या त्या भिशीले आले तर गोळ्या आणल्या तर त्यानं बरा वाटला.
हो, बर.
तर त्या
बरं, आता हे औषधी जे आहे याची तुम्हाला माहिती कोणी दिली?
हो माहिती
पुंडलिक ठोंबरे.
ठोंबरे, ठोंबरे.
पुंडलिक टोमरे हे आपले भिशीवाले.
हां, दुसरे.
हो भिशीवाले.
ओके ओके, बरं, त्यांनी काय काय दिलं मग तुम्हाला?
देशवाले.
हे औषध दिलं आहे ना? हे आर्थोरिक ज्यूस आहे, हे दिलेलं आहे.
एक आणि टॅबलेट.
इमुरिच
हे इम्युरिस कॅप्सूल आहे
हां
आणि कॅल्शियम ड्रीप आहे.
आणि आपलं हे कॅल्शियम डेटोमॅक्स स्ट्रीप दिलेली आहे. हे आपण दोघी दोघी जणांनी घेतलेलं आहे,
हो हो हो, दोघांनी घेतलं.
हां.
बरोबर? किती दिवस झाले घेऊन आता?
हो. अ?
किती दिवस झाले?
मला पंधरा दिवस झाले.
आता नाही ते झाले पंधरा दिवस झाले
तुम्हाला पंधरा दिवस झाले, आईला सहा
हा, हिला सहा दिवस झाले.
आणि आता सहा दिवस झाले.
दिवस झाले. मग ह्या कालावधीमध्ये तुम्हाला काय रिझल्ट जाणवतो सांगा मला.
या कालावधीमध्ये चांगलं वाटून राहिलं,
हा,
चांगलं वाटून राहिलं.
टॉयलेट बी चांगलं साफ होऊन राहिले, भूकही चांगली लागले आणि हिंडा फिरायला नाही कसलीच जाऊन राहिले.
बर. हा, बर, म्हणजे तुम्ही आता भूकही चांगली लागते, टॉयलेटला तकलीफ होत नाही, उठताना बसताना पण तकलीफ होत नाही, चालू शकता तुम्ही चांगले आता, चालताना तकलीफ नाही आहे.
हा हा. नाही, तकलीफ नाही. हो हो, चांगलं चांगलं नाही.
बर.
माझं पण पोट साफ होत नाही, दोन तीन दिवसा मिळून सनी होते.
हा, अच्छा,
पण आता माझं जेवण गिवण व्हायला म्हणजे या दवाईनं अधिक लागल. सहा दिवस झालेले.
बर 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 बर. कंटिन्यू तुम्हाला तीन महिन्याचा कोर्स सांगितलेला आहे आपण, कंटिन्यू तीन महिने करा.
हो, त्यानं समजा. हो.
मी का म्हणतो मुंग्या जातील का माझ्या?
याच्यापेक्षा पण चांगलं तुम्हाला आता लागेल.
हा, पंधरा दिवसात जर सर तुम्हाला एवढा रिझल्ट भेटतोय भारी,
तीन महिने तुम्ही कंटिन्यू घ्या,
हां.
हो,
तर कंटिन्यू तुम्ही ना पूर्ण पूर्ण तीन महिन्याचा कोर्स करायचा आहे, बरं का? अजून बेटर रिझल्ट भेटेल तुम्हाला.
मुंग्याची दवाई, मुंग्याची.
हो हो, कव्हर होईल, सर्व सर्व कव्हर होईल त्याच्यामध्ये.
ते पण कव्हर होऊन जाईल.
हो का?
हो,
तुम्ही समाधानी नाही औषध घेऊन?
हो,
हे समा हे नाव नियोगाने समाधानी.
हा
समाधानी आहे.
हो.
हा, इतर लोकांना सांगायचं आता की
समाधानी.
हो.
आपला मला रिझल्ट भेटला चांगला.
म्हणजे साधा पाईप नाही जोडला आहे, साधा पाईप.
हम्म.
आजी मला
हा पाईप जोडता येत नव्हता.
शेतातला पाईप.
हा फवारणी नाही वाढणार
हा हा.
शेतातला पाईप नाही
पवार.
यांनी चांगलंच नाही
सोडता येत.
पायता
फवारणी वाढ.
बरं बरं बरं. आता तुम्ही सगळे कामं करायला लागले
तसंच पायता पायताच
हो
शेतातले?
निघाला सगळे.
हो, पूर्ण कामं करून राहिले.
शेतातले पण कामं करायला लागले. बरं बरं.
त्यांना ते पडजीभ नसल्याने आवाज समजत नाही.
हा, ते तर आवाज येत नाही त्यांना. बरोबर बरोबर, आवाज समजत नाही त्यांचा.
हो हो हो, बरोबर बरोबर, काही हरकत नाही.
जेव्हा मी हे दवाई आणली ना, या दवाईच्या मध्ये काही विश्वास नाही होता.
ठीक आहे.
विश्वास नव्हता
हे
पहिला विश्वासच नव्हता त्याच्यावर.
पहिले.
साले लबाड आहेत म्हणलं, पैसे लोकांसाठी बसले आहे.
अच्छा.
बरोबर.
हे दवाई मी माझ्या मुलाला लावलं, त्या मुलानं त्या माझ्या मुलाला त्या
असं.
हम्म.
दवाईमध्ये का आहे का नाही सर्व पाहिलं.
हा.
त्याला समजते, माझा
हा,
हा, बरोबर बरोबर.
मुलगा आहे ना.
आणि त्यांना सांगितलं हे दवाई नाही म्हणजे याची नाही आहे म्हणे, आपला
हां.
चांगले आहे म्हणे.
कॅल्शियम मध्ये नाही आहे म्हणे, आयुर्वेदिक मध्ये
अच्छा.
आयुर्वेदिक मध्ये.
जडीबुटीमधून बनवलेली आहे
अच्छा, हा,
त्याचा
म्हणे.
जडीबुटी.
सायन्स झालाय.
त्या दवाईना आराम होते बाबा म्हणे तुले, म्हणून मी हे दवाई सेवन केली.
असं असं असं. Okay okay.
हो.
बरोबर, चला, जय धन्वंतरी.
आता दोन तारीख मी म्हणलो.
जय धन्वंतरी. तरी बंद कर.